श्री स्वामी समर्थ. आज वार शनिवार आहे. आज आणि उद्या बऱ्याच ताई कोल्हापूर, नागपूर, नाशिकवरून स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करणार आहेत. तर तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला येऊ शकता. चांदीची लक्ष्मी माता, स्वामींची मूर्ती, त्याचबरोबर हळदी कुंकू करंडे आणि तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य तर नवीन आपल्या शॉपमध्ये बघायला मिळेल. तर ताई सुद्धा मुंबईवरून आले, तर ताईंची थोडक्यात ओळख करून देते. त्यांचा बिझनेस आहे. तुम्हाला जर काही प्रोडक्ट हवी असतील तर त्यांच्याकडून ऑर्डर करू शकता. चला.
स्वामी समर्थ. मी रिया इंगळे, सौ रिया राकेश इंगळे, माझे मिस्टर राकेश विष्णू इंगळे. आमचा छोटासा हेअर केअर आणि स्किन केअरचा बिझनेस आहे. माझी स्किन बघून तुम्ही बघतच असाल की काय आहे त्यामध्ये. आज लॉकडाऊनपासून आमचा व्यवसाय चालू चालू आहे आणि त्यात अजून उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही स्वामी चरणी
तर हे मुंबईवरून आलेत आणि स्वामींची मूर्ती पण घेतली आहे आणि कुंचन सेवा सुद्धा घेतली. तर बघा, ही ताईंची अशी ऑर्डर आहे. तर ताईंनी सुंदर असे बघा कुंचन, त्यासोबत चांदीच्या स्वामींच्या पादुका, स्वामींची मूर्ती पितळेची, गंध, अष्टगंध, जवादू पावडर आणि तुपाचे दिवे, कमळ, म्हणजे ही सगळी ताईंची मोठी ऑर्डर आहे बरं का. कुठले स्वामी घेतले?
ही वरची आहे ना तशी.
कुठले? सुंदर स्वामींची मूर्ती घेतलेली आहे ताईंनी मार्बलमध्ये. ह्याच्यावरती पंचामृतचा अभिषेक सुद्धा तुम्ही रोज घालू शकता. तर स्वामींची विधिवत पूजा करून आपण ताईंना देणार आहे. तर ही सगळी ताईंची ऑर्डर आहे. तर सगळ्या ताई दादा बघा, हे कात्रजवरून आले स्वामीमूर्ती आर्टला आणि बाकीचे बाहेर थांबले ते बघा दाखवले. तर हे सगळे येतात आपल्या स्वामीमूर्ती आर्टमध्ये. तुमचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांवरती स्वामींची कृपा राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना. तर यांचा नंबर हवा असेल तुम्हाला, मुंबईमध्ये खूप चांगलं प्रोडक्ट ताईंच्याकडे आहे, तर आम्ही तुम्हाला नंबर सुद्धा ताईंचा व्हॉट्सअप करू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.